ज्ञानदा, खरं आहे, हे बिहारच्या निकालाचं जे आत्ता यश एन डी एच्या बाजूने दिसतंय ते तिथं लाडकी बहीण योजना यशस्वी झाले महाराष्ट्राप्रमाणे असं थेट म्हणता येतं. कारण एक कोटी महिलांच्या खात्यावर दहा हजार, इथं तर महाराष्ट्रात केवळ दीड दीड हजार रुपये तीन महिन्यांचे आपण दिलेले होते, तिथं दहा हजार रुपये अगदी निवडणुकीच्या ऐन तोंडावर, म्हणजे पंतप्रधानांनी पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यावर आणि त्यानंतर मुख्यमंत्री nitish kumar यांनी पंच्याहत्तर पंचवीस लाख महिलांच्या खात्यावर, असं एक कोटी महिलांच्या खात्यावर इथं प्रत्येकी दहा हजार रुपये टाकलेले आहेत. आणि हा मुद्दा निर्णायक ठरलेला नाही असं म्हणता येणार नाही, कारण ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात जर लाडकी बहीण योजनेचं जे यश आहे ते बाकी सगळ्या अपप्रचारांच्या पलीकडे जाऊन आपण लाडकी बहीण योजनेचं यश आहे असं मानू, तर बिहारमध्ये सुद्धा त्याच्या पाठीमागं ही महिलांचं मतदान ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, महिलांचं पाठिंबा सुरुवातीपासून nitish kumar यांना आहेच, कारण तिथं त्यांनी जी दारूबंदीचा निर्णय राबवला त्याचा तिथं महिला त्या ते कारण महिलांचा nitish kumar यांना पाठिंबा असण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. आणि त्यात पुन्हा या योजनेची त्यात भर पडलेली आहे, त्यामुळे महिला मतदार बिहारमध्ये निर्णायक ठरलेले आहेत. आणि देशाच्या राजकारणात हा ट्रेंड बनत चालला आहे की महिला केंद्रित योजना राबवायच्या आणि थेट लाभ, आर्थिक लाभ द्यायचे आणि त्याद्वारे निवडणुका लढवायच्या. मग गेल्या आधीच्या पाच वर्षात, दहा वर्षात, पंधरा वर्षात, वीस वर्षात काय केलं याचा कुणी विचार येत नाही. बिहारमध्ये रस्त्यांच्या पातळीवरचा विकास उत्तम झालेला आहे, बिहारमध्ये सांस्कृतिक पातळीवरचं काम उत्तम झालेलं आहे, पण बिहारमध्ये औद्योगिक पातळीवर अतिशय अत्यंत निकृष्ट दर्जाचं म्हणजे शून्य पातळीवरचं काम आहे. बिहारमध्ये शैक्षणिक पातळीवर काही नाही, बिहारमध्ये कारखान्यांच्या पातळीवर काही नाही. म्हणजे काही तीस चाळीस वर्षापूर्वी महाराष्ट्रातले साखर कारखान्यांना जर एखादा तंत्रज्ञ हवा असायचा, म्हणजे वसंतदादा पाटील यांनी ज्यावेळी सांगलीत साखर कारखाना सुरू केला त्यासाठी तंत्रज्ञ त्यांनी बिहारमधून आणलेला होता, त्यासाठी जे तंत्रज्ञ, आणि आत्ता बिहारमध्ये एक सुद्धा साखर कारखाना सुरू नाही, ही बिहारची वस्तुस्थिती आहे. रोजगाराच्या पातळीवर, शेतीच्या पातळीवर अत्यंत दुरवस्था बिहारची आहे. आणि असं असताना सुद्धा जर एन डी एला एवढं मोठं यश मिळते तर स्वाभाविकपणे हे महिला केंद्रित राजकारणाचं यश आहे. भारतीय जनता पक्षानं एन डी एनं सुरुवातीपासून तिथं जंगलराज जंगलराजचा मुद्दा केला. निवडणुकीत काय दिसलं, मोकामा हा जो मतदारसंघ आहे तिथला, तिथं अनंत शिंगे JDU चे उमेदवार आहेत, जंगलराजचं प्रतीक म्हणून अनंत शिंगे यांना उभार ओळखलं जातं. त्या अनंत सिंगांनी तिथं प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या समर्थकाचा समर्थकाचा खून केला, हत्या केली आणि तुरुंगात जावं लागलं. आणि हे म्हणजे इथपर्यंत हे थांबत नाही. हे झाल्यानंतर केंद्रीय मंत्री असलेले लल्लन सिंग त्या अनंत सिंग यांच्या मतदारसंघात मुक्काम ठोकून होते आणि त्यांचा प्रचार करत होते. म्हणजे एकीकडे हे जंगलराजचा